क्रिटिकल थिंकिंग या गोष्टींचा विचार करून मुलांना खेळ द्यायचे आणि त्यांच्याकडूनच सूत्र, म्हणजे जसं उद्गामी आणि अवगामी पद्धतीमध्ये समस्या मांडतो आणि त्या समस्येतून मूल स्वतः सूत्र शोधतंय, या संकल्पनेला मी जास्त वाव दिलेला आहे. अगदी सुरुवात मी बिंदूपासून करते.
आता कृती दाखवा जरा. भर भर भर. हां.
सुरुवात बिंदूपासून करते आणि चौरस आहारासारखं आपण चौरसापर्यंत क्षेत्रफळाच्या संकल्पनेपर्यंत जाणार आहे. तर ह्यामध्ये मला दाखवायचं आहे समांतर रेषा. अगोदर हे बिंदू दिसतात, हे एक रेषीय की नैक रेषीय हे मुलं सांगतील. एका रेषेतले असणारे बिंदू सांगा आणि हे बिंदू उचलून कुठेही ठेवता येतील त्यांना. याच पद्धतीचे अनेक स्ट्रॉ घेऊन समांतर रेषा काढता येतील आणि ह्या समांतर रेषेला ह्या छेदिकेने छेदले असता ही छेदिका टर्न होऊ शकते. कोणतेही कितीही अंशाचे कोन बदलू शकतात त्या छेदिकेमध्ये.
बसवा बसवा ते.
हां, तर हे होणारे कोन आहेत. आता ज्यांची संगत एकसारखी आहे, एकच गोष्टी त्यांना आवडते आणि अशा समान वैशिष्ट्य असणाऱ्या इथल्या आणि इथल्या कोणाला मुलांना शोधायचं आहे. तर हे झाले संगत कोन. एकमेकांच्या गल्लीत एकमेकांच्या समोर असणारे हे आहेत आंतरकोन. आणि ह्या छेदिकेपासून तिकडचा, छेदिकेपासून इकडचा, ज्याची दिशा वर आहे याची दिशा खाली आहे असा शोधा, तर हा आहे व्युत्क्रम कोन. हे मुलं खेळातून स्वतः शोधून काढणार आणि त्याची मापंसुद्धा मुलं फिरू शकतात. आता हे कोन मापक हे टर्न होऊ शकतं, हे काढता येते, हे पण टर्न होऊ शकते. मुलं
कितवीचा घटक आहे हा?
सातवीचा घटक आहे की इयत्ता चौथीपासूनचा सातवीपर्यंतचा मी अभ्यासक्रम थोडा थोडा घेतलेला आहे. त्यामध्ये जे क्लिष्ट वाटतं आणि जे मुलांना आवडत नाही,
ते खाली नाही म्हणून म्हटलं संगत कोण व्युत्क्रम कोण आहे वरच्या.
हां, चौथी पाचवीला नाही आहे
सातवीला समांतर रेषा व्युत्क्रम कोन आहे सर.
आहे. हां, आता हा आहे पूर्ण वर्तुळ. तर ह्या पूर्ण वर्तुळाला मी इथं बाइंड करून ठेवलेलं आहे. पूर्ण वर्तुळाचं माप येणार आहे आणि ह्या रेषेचा वापर करून मुलांना सांगा रे, 90 अंशाच्या आतला कोन एखादा सांगा. तर ही शून्यापासूनची इकडची सुरुवात आहे. इकडं 10, 20, 30 आहेत, म्हणून हा लघु कोन, हा काटकोन, हा विशाल कोन, त्याच्याही पेक्षा मोठा प्रविशाल कोन. मग प्रत्येक कोन किती अंशाचा आहे मुलं इथं येऊन बघेल, हे करेल आणि स्वतः शोधेल. त्यानंतर ही एक अशी जाळी आहे, हे काढता येणार आहे, घालता येणार आहे. कोन मापक कुणाचंही मुलं स्वतःचं साहित्य आपलं बनवू शकतात. तर ह्याच्या माध्यमातून मी काय करणार आहे, हे कोन मापक मी 8 बिंदूवर मारलेले आहे. 8 बिंदू म्हणजे इथं अष्टभुजा दाखवू शकतो आपण आणि इथं किती पाहिजे तेवढं बहुभुजाकृती या दोऱ्यानं दाखवता येतील. तर ह्यामध्ये मला कोणाचं माप किंवा समभुज, समलंब, समांतरभुज या चौकोनांची वैशिष्ट्य जर मला शिकवायची असतील तर मुलांना हे अगोदर बनवायला हवे. हा चौरस घेणार. आता चौरसाची कोणांची पण मापं शोधता येतील. हा प्रत्येक 90 अंशाचा कोन झाला तर हा चौरस झाला.
आहे तर जरा करा बघा.
आयत करायचा आहे झाला तर.
एक मिनिट हां. आता इथं ॲक्युरेट आयत होणार नाही आहे, कारण हा बिंदू मी उचलेन, हा इथं ठेवेन, फोल्ड करता येणे, हे कुठेही घुसणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे, हां.
ठीक आहे. चौरस हा आयतच आहे, त्यासाठी एक असं करता येईल. इथं एक दोन बिंदू घ्यायचे मी नवीन आणि हे इथून हे करायचे.
हां.
हा कोनमापक इकडचा टर्न होईल आणि हा कोनमापक उचलता पण येतो. म्हणजे हां, आयत हा आयत आहे.
चौरस हा जरी आयत असला तर आयत हा आयतच आहे.
आयत असं दाखवण्यासाठी मुलांना हे कोनमापक कुठेही ॲडजस्ट करता येतात.
ठीक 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 ठीक. ओके ओके ओके. चला चला.
त्याचबरोबर समीकरण हा प्रकार आहे, त्याच्या आधी ऋण आणि धन यांची ओळख करून देणे. ऋण आणि धन यांची बेरीज करताना माझ्याकडे काय अधिक आहे, काय वजा आहे, त्याच्यावरून बेरीज आणि वजाबाकी, त्याचबरोबर गुणाकार भागाकार या क्रिया करता येणार. त्यानंतर समीकरणे हा जो प्रकार आहे, इकडची बाजू आणि इकडची बाजू दोन्हीही समतोल असतील तर त्यांच्यामध्ये बरोबर चिन्ह येणार, तर ते समीकरण सिद्ध होईल.
एखादं दाखवा समीकरण तयार करून याच्यात.
वजा 2 अधिक 2, तर इकडचं एक उत्तर 0 शोधायचं
झटपटसाठी नाही का जरा?
आहे.
झटपट शोधता आला पाहिजे.
झटपट शोधता आलं पाहिजे. ह्या फेरीमध्ये 0 नाही, ह्या फेरीमध्ये इथं 0. हे ॲडजस्ट करता येतं आहे. ह्यातले कोणतेही वर्तुळ वापरायला पाहिजेत तेवढीच ठेवायची, नसतील तर काढायची.
ठीक आहे. इकडं इकडे घ्या.
अपूर्णांक आहे. अपूर्णांकाचं हे अंशाधिक रूप आहे. अंशाधिक अपूर्णांक पूर्णांकयुक्त बनवायचं आहे. हा पेन आहे आणि हे जसं व्हाईट बोर्ड असतो ना, तसं ह्याच्यावर पुसता पण येतं आहे. मुलं स्वतः काय करतील तर हे मणी घेतील आणि ह्याची 4 4 प्रमाणे विभागणी करतील. माझ्याकडे पाहिजेत किती, 9 मणी पाहिजेत. तर मी सुरुवातीला 3, हे 3, 6, 7, 8 आणि 9 मणी घेतले.
सारखं लागतंय.
आता माझी 4 4 प्रमाणे विभागणी करायची आहे. तर हे ओतता पण येते, भरता पण येते, अशा पद्धतीने केलेलं आहे. तर 4 4 प्रमाणे घातले, 1 2 3 4, 1 2 3 4, आणि हा पडला तो एक शिल्लक राहिला. माझी ह्याची कॅपॅसिटी 4 4चीच आहे, म्हणजे माझी 2 घरं पूर्ण झालेत, एक मणी शिल्लक राहिला आहे, 1 अंश इथं राहिलेला आहे. हां, मग 2.1 अंश आहे तो छेद 4. ती मुलं स्केच पेननं इथं लिहिणार. आणि हे अशी अनेक उदाहरणं करता येतात आणि ह्याच्यावर परत पुसताही येत आहे, पाहिजे तितकी उदाहरणं तयार होतात. त्यानंतर हे त्याचप्रमाणे केले व्हाईट बोर्डसारखं. आपल्याला पाहिजे ती संख्या घ्यायची, त्याची विभाजक शोधायची. ही विभाजक शोधायची त्यांची आयडिया स्वतःची कशी असेल तशी. आता मला 12चं शोधायचं तर 1 आणि 12, 12 एके 12, 6 आणि 2 बेसक्क 12, 3 चौक 12, असं मुलं शोधून ठेवणार. आता झालं दुसरी संख्या पाहिजे तर हे पुसून ठेवणार. आता मला मसावी शोधायचं आहे, मोठ्यात मोठा सामायिक विभाजक. मी 12 घेतले आणि 24 घेतले तर यात काय समान आहे? इथं 12 आहे, इथं 12 आहे, म्हणजे ह्याचा मसावी झाला अशा अनेक संख्यांची उदाहरणं मुलं स्वतः बनवतील, त्यांना वाटलं तर ती संख्यापासून नवीन संख्या पण बनवू शकतील. त्यानंतर आला आहे लसावी. आता इथं दोन पाढे वापरलेले आहेत. लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य, म्हणजे पाड्यातील संख्या, पटीतील संख्या. त्या पटीतील संख्या मी अशा वापरलेत. मुलं आपल्या पाहिजे तशा वेगवेगळे गोलाकार त्यांचे पाड्यांचे छोटे छोटे स्पॉट असतील त्या पद्धतीने ते करू शकतात. आता यात लहानात लहान पाड्यातली संख्या शोधा.
ते माध्यमच घेत आहे काय?
चला मग हा आहे 4चा पाडा, हा आहे 6चा पाडा. हे असं नाविन्यपूर्ण जर केलं तर मुलं आवडीनं बघतील आणि स्वतःच्या पाकळ्या त्यांनी मुलं बनवतील आमची. हे 6च्या पाड्यामध्ये आणि 8च्या पाड्यामध्ये समान काय आहे? तर 4 त्रिकम 12 इकडे आहे का? आहे. म्हणजे याचा लसावी 12. पुढे संख्या रेषा, जे काही खराब झालेलं आहे त्याचाच पुन्हा वापर करून मी जास्तीत जास्त केलेला आहे. संख्या रेषा समजताना फक्त फळ्यावर लिहिली तर जरा अडचण काय होते मुलांना, तेवढ्यापुरतंच आणि ते नंतर बराच काळ लक्षात राहत नाही. हे त्यांना वापरायलाच दिलं आणि 2-3 दिवस वापरल्यावर ते एकदम परफेक्ट होतील. मला उजवीकडे जाणं म्हणजे धन संख्येकडे वाटचाल करणार आहे, हां, डावीकडून जाणार तसं म्हणजे ऋण संख्येकडे वाटचाल. मला ह्या शून्यामध्ये काहीतरी मिळवायचं आहे, मिळवणे म्हणजे मी उजवीकडे जाणार आणि कमी करणे, ऋण वजा करणे म्हणजे मी डावीकडे. 1, आता इथे 1 वर गेले, 1 पासून मी 4 घरं पुढे जाणार आहे. 1 2 3 4, 1 अधिक 4 5. धन संख्यांची बेरीज तसेच इथं वजाबाकी येते.
ठीक आहे.
त्याचबरोबर संख्या रेषेवर परिमेय संख्या दाखवताना, परिमेय संख्या म्हणजे एक पूर्णांक आहे त्याचे काही समान तुकडे केले पाहिजेत आणि ते समान तुकडे किती कितीने केले पाहिजेत मुलांना समजत नाही. म्हणून 0 पासून इकडे धन, तर ह्या एकचे मी 6 तुकडे केलेले आहेत, म्हणजे ह्याचा एक छोटा तुकडा 1/6चा होणार. असे 2 पर्यंत गेले की 2/6, 3/6 अशा क्रमाने प्रत्येक 1/6 पटीनं वाढणार, इकडं 1/6 पटीने कमी होणार.
ठीक आहे, ठीक आहे. हे घ्या.
तसंच हां. आता ह्या शिल्लक राहिलेल्या पट्ट्या होत्या तर मी ह्याचा वापर करून हे पिनामध्ये घालता येतील आणि हे किरण पण असतील, हे आपले किरण असतील तर प्रज्ञाला किंवा स्कॉलरशिपला असेल 1 2 3 4 हे 4 कोन दिसतात.